श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. सव्वीस मे दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी आईने लावा असा एक दिवा, आपल्या मुलांची प्रगती होईल, शिक्षणात प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे. त्यामुळे या सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी आहे आणि त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीला व्रत केल्यानं गणपती बाप्पा सर्व मनोकामना पूर्ण करतात. काय उपाय करायचा आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी आईने मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो कसा व कुठे लावायचा हे मी सांगणार आहे. त्याआधी धनलाभासाठी देखील उपाय सांगणार आहे. घरात नेहमी आर्थिक अडचणी असतील, पैशाची चणचण भासत असेल, कितीही पैसे आले तरी ते घरात टिकत नसतील, काही ना काही कारणाने ते खर्च होत असतील किंवा येणाऱ्या पैशापेक्षा जास्त खर्च जर होत असेल तर त्यासाठी पैसा टिकून राहण्यासाठी त्याचबरोबर धनलाभासाठी काय करायचं आहे तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्यानंतर अभिषेक करावा. शक्य असल्यास उपवास देखील करावा, नसेल तर काहीच हरकत नाही, नाही केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर दिवसभरात कधीही गणपती बाप्पाला दुर्वांची एक माळ अर्पण करायची आहे व त्यासोबत मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे किंवा हा उपाय अगदी घरातील गणपतीलाही तुम्ही करू शकता. ही एक माळ व नैवेद्य नक्की अर्पण करून जा करायचा आहे आणि ना अर्पण करून झाल्यावर श्री गणेश स्तोत्राचं पठण तुम्हाला किमान एक वेळा तरी करायचं आहे. त्यानंतर प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची आहे, ते तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. परंतु हा उपाय प्रत्येक संकष्टीला तुम्ही करू शकता. यानंतर आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी या संकष्टीच्या दिवसापासून सलग एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे, हा दिवा लावायचा आहे. सर्वात आधी सकाळी गणपतीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. आता तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर किमान तुम्ही यूट्यूबला लावून ऐकलं तरी देखील चालणार आहे.
हे नंतर तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर पिण्याच्या भा पाण्यात देखील तुम्ही मिक्स करून टाकून देण्यापेक्षा हा उपाय अधिक चांगला आहे, कारण आपण स्तोत्र म्हणून ते तीर्थ तयार केलेलं आहे, त्यामुळे टाकून देण्यापेक्षा तुम्ही पिण्याच्या पाण्यात हे मिक्स करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर हा उपाय सकाळी करा किंवा सायंकाळी दिवा लागण्याच्या वेळी केला तरी चालेल. काय करायचं आहे, एक दिवा घ्या एक दिवा घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही मातीची पंती जरी घेतली ना तरी चालेल. त्यानंतर एक डिश घ्यायची आहे किंवा का तुम्ही खाऊची दोन पाने घ्या आणि त्या डिशमध्ये थोडे तांदूळ ठेवा. त्यानंतर तांदळावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर ती पंती ठेवायची आहे. नंतर या पंतीमध्ये दोन वातींची मिळून एक वात तयार करून घ्या, ती त्यात ठेवा. त्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचे आहे. आता मोहरीचं तेल जर नसेल तर दुसरे टाका, तुम्ही जे कुठलं वापरत असाल ते टाकले तरी चालेल, पण त्यातल्या त्यात मोहरीचे तेल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर त्यात थोड्या पिवळ्या मोहरी त्या दिव्यात टाकायच्या आहे. आणि मोहरी टाकल्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला त्यात टाकायची आहे, ती गोष्ट म्हणजे आपल्याला कापराच्या पाच वड्या त्यात टाकायच्या आहे. त्यामुळे थोडासा दिवा जरा मोठा घ्यायचा आहे. त्यामध्ये पाच वड्या कापराच्या टाकायच्या आहे किंवा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, कारण भीमसेनी कापूर अधिक प्रभावी असतो. भीमसेनी नसेल तर जो असेल तो कापूर तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. स्वतःला देखील हळद कुंकू लावायचं आहे. बघा, सलग रोज एकवीस दिवस पाच वड्या कापराच्या घा तुम्हाला यासाठी वापरायच्या आहेत. त्यानंतर मोहरीचं तेल असेल तर मोहरी वा वापर मोहरी घालायची गरज नाही. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची वस्तू त्यात टाकायची आहे, ती म्हणजे आपल्याला त्यात मिऱ्या टाकायच्या आहेत. रोज आपल्याला पाच कापराच्या वड्या त्यानंतर पाच मिऱ्या त्यात घालायच्या आहेत. हे सल तुम्हाला सगळं झाल्यानंतर आपल्याला चतुर्थीपासून हा या उपायाला सुरुवात करायची आहे. मग हा उपाय तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी करा, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करा. नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा देवघरातच हा दिवा लावायचा आहे. देव देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर कुलदेवीचे स्मरण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या म ह्या देखील मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पासमोर प्रार्थना करायची आहे. मुलांच्या शिक्षणात अडथळे येत असतील, काही समस्या असतील, करिअरविषयी जरी असेल किंवा तुमची मुलं जर नोकरीला असतील तर त्याविषयी देखील काही समस्या असतील, नोकरीत त्यांची प्रगती होण्यासाठी तरी देखील हा उपाय करायचा आहे. हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी कदाचित कापरामुळे बघा मिऱ्या आणि मोहरी जळून देखील जाईल किंवा नाही देखील थोडंफार राहणार देखील आहे. जळालं तरी ते टाकून काढून टाकून पुन्हा दुसऱ्या दिवशी हाच दिवा घेऊन पुन्हा सेम तसंच करायचं आहे. आणि हा सलग उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. प्रत्येक वेळी लक्षात घ्या, नवीन पाच कापूरवड्या, पाच काळे मिरे, थोडी मोहरी टाकायची आहे. जळालं नाही तर ते परत वापरू नका, ते एका कागदामध्ये काढून ठेवायचं आहे किंवा प्लेटमध्ये तांदूळ रोज तेच वापरले तरी चालणार आहे किंवा ते पक्ष्यांना तुम्ही खाऊ घातले तरी चालतील. रोज आसन दिव्याचे बद बदला बदललं तरी चालणार आहे, परंतु तुम्ही पानावर ठेवा किंवा प्लेटमध्ये ठेवा, जसं तुम्हाला शक्य होईल. कधी तांदळाच्या ऐवजी तुम्ही फुलं जरी ठेवली तरी चालणार आहे. जे तुम्हाला शक्य होईल ते करा, परंतु हे हा उपाय सलग एकवीस दिवस तुम्हाला करायचा आहे. वात, मोहरी, काळी मिरी आणि कापूर रोज बदलायचा आहे. एका डब्यात एकवीस दिवस हे दिव्यातील सर्व सामान आहे ते कागदात बांधून ठेवा किंवा तुम्ही एखाद्या डब्यात तुम्ही साठवून ठेवायचं आहे. जे काही अर्धवट जळालेलं ते साठवून ठेवून ते एकवीस दिवस झाल्यानंतर पाण्यात सोडून द्यायचं आहे. तुम्ही या संकष्टीला काही प्रॉब्लेम असतील तर पुढच्या संकष्टीपासूनही तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा उपाय करत असताना मासिक धर्म आला किंवा गावी जावे लागले किंवा काही प्रॉब्लेम आले तर तो दिवस तुम्ही स्किप करायचा आहे आणि पुढचा दिवस कंटिन्यू करायचा आहे. परंतु एकवीस दिवस हा उपाय आईनेच आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी हा असा उपाय आहे. करून बघा, तुमच्या मुलांतील सर्व समस्या कमी होतील. अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.